ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता प्रियाला खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण महिपतने तिला आता सांगितलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा तिथे आता ते दोघंही जण पोचायला नकोत. त्यामुळे आता खूप विचारत असणारी प्रिया आता कळत नसतं तिला की काय करावं. तेवढ्यातच तिला खाली आलेले अर्जुन आणि सायली दिसतात. त्यामुळे आता ती विचार करत असते की या दोघांचा चांगलाच राजा राणीचा संसार चाललेला आहे. दोघंही जण आता छानपैकी या मोकळ्या हवेमध्ये फिरण्यासाठी आलेले असतात. जेव्हा खाली ते गार्डनमध्ये येतात, गवतात चालायला लागतात, त्यावेळेला आता सायलीला खूप छान वाटत असतं. सायली अर्जुनला म्हणत असते की या गवतात आपण मस्त एन्जॉय करूया, चालूया. म्हणजे कसं या गारगार गवतात आपण जेव्हा चालू ना तेव्हा आपल्याला झोपसुद्धा खूप छान लागेल. आणि त्याच वेळेला आता लहानपणीचे किस्से मी अभ्यास करताना सुद्धा असंच काहीसं करायचो असं अर्जुन आता सायलीला सांगत असतो. सायली आणि अर्जुन खूप छान छान गोष्टींचं त्यांचं बोलणं सुरू असताना इकडे मात्र आता प्रियाला असं टेन्शन लागून राहिलेलं असतं की हे दोघं काय फालतूची बडबड करत बसले आहेत, जी बडबड करायची आहे ती तर करत नाही आहेत, पण दुसरंच काहीतरी बोलत बसले आहेत असं देखील आता ती म्हणत असते. एक्सपोबद्दल बोला ना असंच तिच्या मनात सुरू असतं. परंतु इथे सायली आणि अर्जुन हे दोघंही जण मस्तपैकी वेळ स्पेंड करत असतात आणि त्याच वेळेला आता त्या गवतात छान फिरत असतात. दोघंही जण ज्या वेळेला गवतात फिरतात त्यावेळेला मध्येच आता अर्जुन जो असतो तो थांबतो. तर आता दोघंही जण गप्पा मारता मारता थांबतात आणि एका जागेवर उभे राहून बोलत असतात. त्याच वेळेला आता प्रिया ह्या दोघांनाही पाहत असते. प्रिया विचार करते की ह्यांचा संसार कुठे आणि माझा संसार कुठे, पण आता हे लोक एक्सपोला जाणार आहेत तर ह्यांना काही झालं तरी थांबवायला हवं, साठी प्लॅनिंग करायला हवं असाच ती आता विचार करते. इकडे अर्जुन आणि सायली बोलत असतानाच आता अर्जुन सायलीने सांगितल्याप्रमाणे वागत नसतो. म्हणजे सायलीचं असं म्हणणं असतं की मस्त त्या गवतामध्ये फिरायचं आणि जुन्या आठवणींना उजाळा द्यायचा. दोघंही जण हे सगळं करत असतात आणि त्याच वेळेला आता जो आपला अर्जुन असतो तो मध्येच थांबतो आणि तो म्हणत असतो की थांबा ना, मला ना आता चालवत नाही आहे, थोडं थांबा. त्याच वेळेला आता ती खूप जास्त आता त्याच्यावर चिडलेली असते आणि म्हणत असते की अर्जुन सर तुम्ही असं काय करताय, मी सांगते ना तसं करा ना. आणि असं बोलून ती आता त्याला त्या गवतावर ना व्यवस्थितपणे चालायला सांगत असते. पण अर्जुन काही केल्या ऐकत नसतो आणि त्यामुळे आता अर्जुन आणि सायलीमध्ये थोडेसे वादसुद्धा होतात, म्हणजे टॉम अँड जेरीची भांडणं असतात ना अगदी त्या टाईपमध्ये. आणि त्यामुळे आता सायली जी आहे ती अर्जुनवर रागवून बसते आणि अर्जुनला हेच तर हवं असतं की सायली रागवल्यावर खूप जास्त गोड दिसत असते. तर इकडे प्रिया मात्र नागराजला कंटिन्यू कॉल करत असते, पण नागराज गेम खेळत असल्यामुळे तिचा कॉल कट करत असतो. नागराजचा कॉल कट करत असल्यामुळे प्रियाला आता खूप जास्त टेन्शन आलेलं असतं कारण ते विचार करते की एकमेव मार्ग आहे सायली आणि अर्जुनला एक्सपोला न आणण्यासाठी, तो म्हणजे प्रतिमा. आणि त्याचमुळे आता ती कंटिन्यू नागराजला फोन करते, तेव्हा जाऊन नागराज तिचा फोन रिसीव्ह करतो. नागराज जेव्हा फोन रिसीव्ह करतो तेव्हा प्रिया खूप जास्त भडकते आणि म्हणत असते की आता बोलू नका की तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे आणि तुम्ही हे काम करत होतात, ते काम करत होतात, जसे काही अमेरिकेचे प्रेसिडेंटच आहात असं काहीसं त्याला बोलून ओरडू लागते. त्यावर तो म्हणत असतो की इतक्या रात्री फोन करण्याची काय गरज आहे, काय झालं आहे. त्याच वेळेला आता ती एक्सपोबद्दल त्याला सांगू लागते आणि म्हणत असते की आता खरं तर सायली आणि अर्जुन एक्सपोला जाणार आहेत आणि त्यांना तिकडे जाण्यापासून थांबवायचं आहे. महिपतने मला तशी ऑर्डर दिली आणि मी एकटीच किती काय काय म्हणून करू, तुम्ही लोक काय फक्त बसून या सगळ्याची मलाई खाणार का, त्यामुळे माझ्या मदतीला लागा. काही झालं ना तरी तिथे आता असा सीन क्रिएट करा ना की ती प्रतिमा आजारी पडायला हवी आणि त्याचसाठी ही दोघंही जण तिकडे यायला हवीत. इकडे मात्र आता अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुम्ही सांगाल ना तसं मी करायला तयार आहे. आणि त्याच वेळेला आता मग सायली अर्जुनचा हात धरते आणि अर्जुन आता त्या गवतावर ना चालायला लावत असते. आणि ज्यावेळेला आता अर्जुन त्या गवतावर ना चालत असतो तेव्हा त्याला वेगळीच फिलिंग येत असते आणि त्याचमध्ये सायलीने अर्जुनचा हातसुद्धा धरलेला असतो. दोघंही जण एकदमच अशा रोमॅन्टिक अशा मूडमध्ये आलेले असतात आणि त्यामुळे आता सायलीला सुद्धा ते खूप जास्त आवडतं. तर इकडे मात्र प्रिया जे आहे ती आता पुढचं प्लॅनिंग करत असते आणि सगळ्याबद्दल ती आता त्या नागराजला सांगत असते की मी सांगितलंय ना त्या पद्धतीनेच तुला आता हे सगळं काही वर्क करायचं आहे. काही झालं तरीसुद्धा त्या प्रतिमाला असं जागेवर पाडायचं आहे ना की जी सायली आहे ना ती तिथे पोचायलाच नको. आणि त्यावेळेला आता काही झालं तरी हे काम तुम्हाला करायचं आहे असं देखील आता प्रतिमाबद्दलची सुपारी आता खरं तर तिने दिलेलीच असते आणि ती म्हणत असते की मी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही हे सगळं करा म्हणजे आपला यामध्ये फायदा होईल. तर या सगळ्या गोष्टी प्रिया सांगते तेव्हा नागराज म्हणतो की ठीक आहे, तू म्हणतेस तर मी आता काही करायला तयार आहे, मी आता पुढची जबाबदारी घेतो, बघतोच आता कसं त्या प्रतिमाला वटणीवर आणायचं ते. तर इकडे प्रताप मात्र आता फोनवर बोलत असतात आणि त्याच वेळेला आता ते त्यांच्या मित्रांना म्हणत असतात की उद्या एक्सपोला ये, आपण एक्सपोला भेटू, असं काहीशी त्यांची चर्चा सुरू असते. आणि त्याच वेळेला आता या सगळ्या चर्चांमुळे आता खरं तर जी आपली कल्पना असते तिलासुद्धा आता नवनवीन साडीच नेसायची असते आणि ती म्हणूनच विचारत असते की कोणती मी साडी नेसू, मला जरा सांगा ना. त्याच वेळेला आता कल्पनाला प्रतापराव म्हणत असतात की मी काय सांगायचं आहे, तू कोणतीही साडी नेसलीस तरी तू त्याच्यावर खूपच सुंदर दिसतेस हे तर मला माहिती आहे. त्याच वेळेला ती म्हणत असते की तसं नाही ना, तुम्ही हा बिझनेस स्वतःच्या स्वबळावर मोठा केला आहे आणि त्यामध्ये तुमच्यासोबत मी शोभायला हवी ना तुमची बायको म्हणून, आणि म्हणूनच मला असं वाटतं की मी व्यवस्थित यावं आणि त्यामुळे तुम्हाला चार जण ओळखतील ना, त्यामध्ये तुमची बायको उठून दिसायला हवी, बस इतकंच माझं म्हणणं आहे. आणि त्याच वेळेला ती प्रतापचं सुद्धा कौतुक करत असते, कारण आजपर्यंत तुम्ही खूप छान हे घरही सांभाळलं आहे आणि त्याचसोबत आपला बिझनेसही. आणि इकडे मात्र आता नागराजने प्लॅनिंग करायला सुरुवात केलेली असते. बाहेर खूप मोठा आता जाळ काढलेला असतो आणि तो मुद्दामून जोरजोरात बोंबलत असतो की तुम्हाला कळत नाही का, अशा तशा भाषेत बोलत असतो. म्हणजेच तो असं दाखवत असतो की बाजूवाल्यांसोबत त्यांचं काहीतरी भांडण झालेलं आहे आणि म्हणूनच तो सगळा याचा राग या सगळ्यावर काढत आहे. आणि त्यानंतर आता तिथे प्रतिमा आलेली असते. प्रतिमा विचारत असते की काय झालं आहे, तर प्रतिमाला आता तो सांगू लागतो की बघा ना वहिनी, या बाजूच्यांना काहीच कळत नाही, नुसता कचरा इथे टाकून ठेवतात आणि म्हणूनच मी आता या कचऱ्याला आग लावली आहे. आता जेव्हा ती पूर्ण आग प्रतिमा पाहते तेव्हा ती खूप जास्त ओरडते आणि त्या ओरडण्यामुळे तिला आता त्रास होऊ लागतो आणि तिला आता सगळ्या भूतकाळातल्या घटना आठवू लागतात. ती विचार करत असते की आपल्या भूतकाळात अशाच काही घटना घडून गेल्या आहेत आणि त्याचा त्रास आता तिला खूप जास्त होऊ लागतो. तेवढ्यातच रविराज तिथे येतात आणि रविराज जे आहेत ते मध्येच थांबवतात आणि प्रतिमाला म्हणत असतात की प्रतिमा शांत हो, काहीसुद्धा होणार नाही. त्याच वेळेला आता प्रतिमा जी आहे तिला पॅनिक अटॅक येतो आणि ती तिथेच बेशुद्ध पडते. आणि हेच तर खरं तर हवं असतं ते म्हणजे नागराजला. नागराजला काही झालं तरी प्रतिमा ती अशाच अवस्थेत हवी होती जेणेकरून सायली आणि अर्जुन इथे येतील. त्यानंतर नागराजला रविराज विचारत असतात की काय झालं आहे, तर तो म्हणतो मी काही नाही, मी फक्त इथे जो कचरा होता तो जाळला, बस इतकंच. वहिनींना मी त्याबद्दलच बोलत होतो तर वहिनी अचानक ओरडायला लागल्या, मलाच कळलं नाही नेमकं काय झालं ते, असं बोलून तो आता तो विषय बदली करायचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता प्रिया जी असते ती रूममध्ये आलेली असते, तर पाहते तर काय अजूनही अश्विन जागा असतो. अश्विनला ती म्हणत असते काय झालं, झोपलात नाही का? अश्विन म्हणत असतो की नाही, तुझीच वाट बघत होतो, कुठे होतीस एवढा वेळ? तर आता प्रिया सांगत असते की मी नागराजला फोन लावला होता. नागराजला इतक्या रात्री फोन करण्याचं काय कारण होतं असं देखील अश्विन आता प्रियाला विचारू लागतो. त्यावर प्रिया सांगू लागते की काय आहे ना की आईने गोळ्या नीट घेतल्यात की नाही हे मी चौकशी करून विचारत असते. आता जर विचारायला गेली तर खूप उशीर झाला होता, म्हणूनच लक्षात आलं की नागराज काकाला तरी विचारूया की तिने गोळी घेतली की नाही. तर आता अश्विन म्हणत असतो की हां, हेही बरोबर आहे, कोणतीही गोळी मिस व्हायला नको प्रतिमा आत्याची, नाहीतर पुन्हा एकदा काही ना काही इश्यू होतील. त्या गोळीचं नाव काय आहे जरा मला सांग, असं देखील आता अश्विन जो आहे तो आता प्रियाला म्हणत असतो. तर प्रिया आता डोक्याला हात लावून घेते, कारण का प्रियाला त्या गोळीचं नाव आता माहीतच नसतं. त्यामुळे आता प्रिया जी आहे त्या गोळीचं नाव कसं सांगू या विचारामध्ये असते. त्यानंतर आता प्रियाचं इथे सत्यसुद्धा उघड होणार म्हणून ती घाबरत असते आणि ती म्हणत असते की खरंच मला नाही माहिती. आणि त्याच वेळेला आता अश्विन म्हणत असतो की बरं ठीक आहे, आता झोप खूप जास्त रात्र झालेली आहे आणि तिला तो झोपायला सांगत असतो. त्यामुळे आता प्रियाला असं वाटतं की चला यावेळेला तर आपण सुटलेलो आहे, पण आता गोळ्या काही झालं तरी आता इथपर्यंत यायला नको, त्या प्रतिमाला गोळ्या वेळच्या वेळी गेल्या तरच तिची मेमरी लॉस होईल असा काहीसा विचार ती करत असते.
इकडे मात्र आता बेशुद्ध अवस्थेत प्रतिमा असते आणि तिला उठवायचा प्रयत्न आता रविराज आणि त्याचसोबत नागराजसुद्धा करत असतात. तर सुमनसुद्धा तिकडे ओरडत असते, कारण सुमनला खरं तर कडी लावलेली असते आणि त्यामुळेच आता सुमन ओरडत असते. त्याच वेळेला सुमनला तो आता नागराज जो आहे तो बाहेर काढतो आणि तिला म्हणत असतो की कशाला ओरडतेस इतकी. त्याच वेळेला सुमन म्हणते की आपल्या खोलीला आता कडी कोणी लावली होती? तर तो म्हणत असतो की कडी नाही लावली होती, रूमचा दरवाजा आपल्या एकदमच जाम झाला होता. तर त्याच वेळेला आता ती म्हणू लागते की नेमकं काय झालं आहे. तर आता तो सांगू लागतो की बघ ना, आपल्या प्रतिमा वहिनींना पुन्हा त्रास व्हायला लागलेला आहे. सुमन आता खूप जास्त टेन्शनमध्ये येते, कारण कुठेतरी आता प्रतिमा या सगळ्यातून बाहेर पडायला आलेली असते आणि त्याच वेळेला हा सगळा प्रसंग घडलेला असतो. त्यामुळे आता खूप टेन्शन आता सुमनला सुद्धा आलेलं असतं आणि म्हणूनच सुमन त्या गोष्टीचा विचार करत असते. तर त्यानंतर आता सायली सायली असा आवाज प्रतिमाच्या तोंडून येत असतो, म्हणून रविराज विचार करतात की अजूनही सायलीला फोन करायची संधी आहे का? सायली जरी झोपलेली असली तरी मी एक काम करतो, मी फोन करतो. आणि असं बोलून आता रविराज अर्जुनच्या फोनवर फोन करतात आणि म्हणत असतात की प्लीज इमर्जन्सीमध्ये तुम्ही दोघंही जण इथे याल का? सायलीला वाटल्यास झोपली असेल तर उठव, प्रतिमाची परिस्थिती खूप जास्त चिंताजनक आहे, तुम्ही दोघंही जण इथे आलात तर प्रतिमाला बरं वाटेल, प्लीज तुम्ही दोघंही जण याल का? त्यावर रविराजांना आता लगेचच अर्जुन सांगू लागतो की काळजी करू नका, मी आताच लगेच निघतो सायलीला घेऊन, सायली तशीही जागीच आहे. आणि असं बोलून तो फोन ठेवत असतो. सायली विचारते की काय झालं आहे? सायलीला अर्जुन म्हणतो की आपल्या प्रतिमा आत्याला पुन्हा त्रास होतोय, आपल्याला आता जावं लागेल, मी पटकन आपल्या गाडीची चावी घेऊन येतो. तर सायली आता देवी आईला पाया पडत असते आणि काही झालं तरी आता प्रतिमा आत्याची तब्येत व्यवस्थित असू दे, त्यांना काही व्हायला नको असं ती आता म्हणत असते देवाला हात जोडून. तर आता अर्जुन आणि सायली तर एक्सपोच्या बदली तिथे जायला निघालेले असतात, कारण ही तर आता रात्र असते, पण प्रियाचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो. त्यामुळे प्रिया ही खूप जास्त खुश असते आणि नागराजला सुद्धा बरं वाटत असतं की प्रियाने आपल्याला एक जबाबदारी टाकली आणि आपण ती पूर्ण केलेली आहे. त्यामुळे आता सायली जी आहे ती काही झालं तरी आता रात्रीच्याच वेळेला प्रतिमाकडे जाते आणि प्रतिमा शुद्धीवर सुद्धा नसते. प्रतिमाला म्हणत असतात की मी आलेली आहे. सायली म्हणते मी तुझ्या बाजूलाच आहे प्रतिमा आत्या, तू काळजी करू नको. आता सायलीचं अश्रू आता प्रतिमाच्या हातावर पडलं जातं. प्रतिमा जी आहे ती आता खूप जास्त टेन्शनमध्ये असते, त्यामुळे आता प्रतिमा ही एकदमच ग्लानीत असते. प्रतिमाला फक्त समोर सायलीशिवाय दुसरं कोणीही दिसत नसतं. प्रियासुद्धा आलेली असते आणि प्रियासुद्धा तिथे सायलीच्या बाजूला उभी असते. पण आता यावेळेला प्रिया कोणताही हलगर्जीपणा करत नाही, कारण का प्रियाला माहिती आहे की आता मी जर या सगळ्यामध्ये गेले तर उगाच मीच अडकेन. आता ह्या दोघांना इथे थांबायला मिळतंय तर ह्या दोघांना इथेच थांबू दे, मी काही आता जात नाही. तर खरं तर इथे आता पाहायला मिळतं की प्रतिमा जी आहे ती अजूनही शुद्धीवर आलेली नसते, पण सायली तिला उठवायचा प्रयत्न करत असते. त्यानंतर प्रिया ही खुनशी हसत असते, कारण तिला या सगळ्याचा आनंद झालेला असतो. तर इकडे मात्र आता एक्सपोला प्रतापराव आणि त्याचसोबत कल्पनासुद्धा पोचते आणि तेव्हाच महिपत आणि साक्षीसुद्धा आलेले असतात. महिपत साक्षीला म्हणतो की छोटे सुभेदार साहेब आलेले नाही आहेत, म्हणजे आपलं आता काम झालेलंच आहे. त्याच वेळेला आता महिपत पुढे येऊन प्रतापला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणत असतो की तुम्ही मला माझं welcome नाही केलं तर मी आहे ना तुमचं welcome करायला, या या एक्सपोमध्ये तुमचं welcome आहे welcome, असं काहीसं त्याच्या भाषेत तो बोलत असतो. पण प्रताप त्याच्यासमोर हातही पुढे करत नाही त्याला हात मिळवायला. कल्पनाला तर त्या महिपतचा प्रचंड राग आलेला असतो आणि तेवढ्यातच आता तिथे अर्जुन आणि सायलीसुद्धा येतात. अर्जुनला हात मिळवायला तो आलेला असतो आणि अर्जुन जेव्हा हात मिळवतो तेव्हा मात्र इथे त्या महिपतचं तोंड पाहण्यासारखं झालेलं असतं. तो जागी शांत राहतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा.